नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार पक्षाकडून आज कळमनुरी नगराध्यक्ष नाझीम रिजवी व नगरसेवक यांना वीस उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यांचे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मकबूल शेख.
प्रभाग क्रमांक दहामधून मी उमेदवारी अर्जमध्ये भरलेला आहे. आमचे युवा आमचे नेते अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस. अ, आम्ही इथे आज अ, त कळमनुरी तहसीलमध्ये अ, उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे व आम्ही सगळे अ, ने आमचे सर्व नेते अम, बी डी बांगर साहेब व आमदार स- व- व नवघरे साहेब, नरहरी साहेब, अ, ना नाझीम मामा, आवेश भाऊ, सगळे आमचे अजून रुद्रा भाऊ, हे आमचे युवा नेते सर्व चांगल्या प्रकारे काम करत राहतील. आणि आम्ही सुद्धा घरघरी जाऊन जे आम्हाला गोरगरिबाची सेवा करायची असेल, ती नाल्याचा प्रॉब्लेम हो, कचऱ्याचा हो, रोडचा हो, घरकुलाचा हो, जे सुद्धा आमच्या जे अं, म्हणजे योजनेमध्ये आमच्या नगरपालिकेमध्ये नगरसेवकाच्या अं, याच्या खाली येते, उमेदवारी खाली, ते आम्ही करू का घरोघरी जाऊन त्याला सुविधा देऊ एवढे.
म्हणून मी पूर्ण आमच्या वार्डाची सेवा करेन, सर्वांची सेवा करेन. मी त्यांच्या त्यांच्या घ म- त्यांच्यासाठी जे करायचं ते करेन. मी म्हणून दाखवत नाही, आश्वान सु आश्वासनसुद्धा देत नाही. जे करायचं ते मनात ठेवून पूर्ण करेन त्यांचं.